नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सर्वात सोपा, अगदी सहज कोणीही बनवू शकेल असा साबुदाणा बटाटा पापड कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मी एक वाटी साबुदाणा हलक्या हाताने धुवून त्यामध्ये मावेल एवढं पाणी घालून रात्रभर भिजत ठेवला आहे. इथं दुसऱ्या दिवशी मी पापड बनवण्या बनवायला घेतले आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, साबुदाणा जेवढा मी भिजायला घातला होता त्याच्या दुप्पट वरती हा साबुदाणा फुलून आला आहे. एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन बटाट्याची साल काढून बटाटा किसून घेतला आहे, जेणेकरून हा बटाटा काळा पडणार नाही याची दक्षता घ्यावी. आणि हा पाण्यामध्येच मी घालून ठेवून ठेवला आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी मी इथं ज्या वाटीने साबुदाणा भिजत घातला होता त्या वाटीनेच इथं मी सहा वाट्या पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा चिली फ्लेक्स आणि पाण्याला उकळी आल्यानंतर जो साबुदाणा भिजत घातला होता तो त्यामध्ये घालून छान असं हलवून घेतलं आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, अगदी मंद आचेवर. आणि इथे बघू शकता तुम्ही, साबुदाणा खूप छान असा शिजलेला आहे. पुन्हा एकदा मी पळीने हा साबुदाणा हलवून घेतला आहे. त्यानंतर जो किसलेला बटाट्याचा जो किस आहे तो घालून घेतलेला आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि तोही छान मी इथं हलवून घेतला आहे. आणि यालाही मंद आचेवरती फक्त पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बटाटा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घालून फक्त एक चार ते पाच मिनटं अगदी मंद आचेवरती मी हा बटाटा आणि साबुदाणा पुन्हा एकदा अशा प्रकारे शिजवून घेतला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही थोडंसं मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं पापड घालायला घेतलेले आहेत एका प्लास्टिक सीटवरती. हे पापड मी अशा प्रकारे पळीने घालून घेतले आहेत. तुम्हाला जेवढा आकार हवा असेल तेवढ्या आकारामध्ये तुम्ही हे पापड बनवू शकता. पळीने इथे पसरवूही शकता तुम्ही. मला एवढ्याच आकाराचे पापड हवे होते म्हणून मी हे पापड एवढ्याच आकाराचे केलेले आहेत आणि मस्त असे पापड मी पळीने घातलेले आहेत. आणि इथे बघू शकता दोन दिवसाचं ऊन दिल्यानंतर मस्त असे पापड सुकलेले आहेत. इथं तेल गरम करत ठेवलं आहे. तेलामध्ये घातल्यानंतर हा पापड दुपटीने फुलून येतो. आणि या प्रकारे नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.